इकडं चालला होता आईचा स्वयंपाक आणि बाहेर एवढी थंडी पडली होती ना, आई नुसती कानाला बांधून स्वयंपाक करत होता. आईला म्हणलं थंडी वाजत नाही का? मी इकडं आंघोळ करून तयार झालो होतो.
करायचं नाही हो.
आई, टोस्ट संपलं की ग, आता काय खायचं?
खाना खऱ्या.
अगं टोस्ट लय भारी लागतं ग खायला.
तरी खा.
आता टोस्ट संपला, आता खारी चालू करतो मग मी. खारी संपली का मग आपल्या
फोन लाव मग मामाला टोस्ट येऊ द्या म्हणून.
नको ग, आपल्यामुळं कशाला कोणाला त्रास. आपलं भेटतंय तेवढ्यात खुश राहायचं. आपली चपाती आहे की बुकना पाडायला. किचन वाट्या खालच्या डब्यातून आलचं झाकण उघडलं आणि त्याच्यातून एक खारीचा पुडा काढला. म्हणलं आता तुझी बारी बुकना पाडायची. त्याच्यानंतर टोस्टचा पुडा फोडायला घेतला. टोस्टच्या पुड्याला असलं जबरदस्त पॅकिंग होती ना, ब्रँडेड वस्तू म्हणलं ना पॅकिंग तर आलीच भाऊ. त्याच्यातून एक बॉक्स काढला, म्हणलं ह्याच्यात काय हिरो मोती ठेवल्यात का एवढं पॅकिंग केली आहे. बॉक्स उघडून बघितलं तर ए मा, ये क्या देख रहा हूँ मैं, इतना कम खारिया. अरे बेटा वो ब्रँडेड है. बॉक्सवरती प्राईस बघितली 85. बाबो, आपल्याला असलं रोज खायचं नाही जुळणार. आपली चहा चपातीचाच बुकना पाडलेलं बरं, रोज पैसे कुठून आणायचं. मी इकडे चहा खारीचा बुकना पाडायला चालू केलं. आपल्यासारख्या गरीब माणसाने असलं रोज 80 रुपयाचं खायचं म्हणल्यावर यारवाळीच पोतावं लागेल. आपली चहा चपातीच बरी. चहा खारीचा नाश्ता झाल्यानंतर घर झाडायला घेतलं. हे काम आपलं 365 दिवस चालणार आहे, त्यात काय खंड पाडून जमणार नाही. आईची चालली होती इकडे भांडी घासायची. आईला म्हणलं परत एकदा तुला गार लागतं का नाही ग, जरा सोटर बिटर घालून भांडी घासत जा, नाही तर आमचा काकडा झाला आणि तू भांडी घासते थंड पाण्यात. आईचं चाललं होतं इकडे भांडी घासायचं काम, त्याच्यामुळं मी लगेच इकडे किचन झाडायला घेतला. म्हणलं आपण किचन घेतलं ना आवरून, आईचं किचनमधलं संपलं का मग आईला डायरेक्ट धुणं, संपला विषय. त्याच्यानंतर किचन झाडायला सुरुवात केली. प्रत्येक घरातल्या बाईचं एक मनोगत सांगू का तुम्हाला, मला कधी आराम भेटणार? सकाळी धुणं भांडी, सकाळी 4ला उठायचं, तुमचं डबं, दिवसभर कचरा कुचरा, परत संध्याकाळी कामाला लागायचं, परत 11 वाजत्यात, परत झोपायला 12, परत 4 वाजता उठून डबं धुवायचं. माझ्या जीवनात आराम आहे का नाही, का डायरेक्ट मेल्यावरच आराम? किचन झाडून झाल्यानंतर मी इकडं उन्हाला थांबलो होतो. सध्या आमच्या घरामध्ये काश्मीरचं वातावरण चालू आहे, कारण का घरापुढं ऊनच पडत नाही, त्याच्यामुळे पटांगणात येऊन उन्हाला बसावं लागते. हा, या आई जेवती इथं, या या आई, आई जेवाय दे त्याला. काय खायचं? होय, काय खायचं? ए आई दे ना त्याला जेवाय.
धर. खातो का? धर चिरू.
त्याला काय लागतंय नक्की जेवाय मग? ए काय पाहिजे?
डब्याकडे जाय.
हा काय पाहिजे?
बारक्या पण माझ्यावानी चॅप्टर आहे. बारक्याला लागत होती बालुशाही. बारक्याने एकदा घरात वस्तू बघितली का नाही, त्या वस्तूचा बुकना पाडल्याशिवाय सोडतच नाही. बारक्याला पण माझ्यासारखी सवय लागली वाटतं. फिल्टर पाणी संपलं होतं, मग थोडं जारमधलं पाणी बाटलीत भरत होतं. ती बाटली आईला न्यायची होती वावरात. एकदा घरातलं खायचं संपलं का नाही, बारक्या फिरकत पण नाही घराकडं.
बाळा, मी कामाला जाऊ का? हा, जाऊ आहे कामाला? कामाला जाऊ का? बाळा, कामाला गेल्यावर किती फिसकट पडतं तुला माहिती आहे का? आ, आपला बारीक आहे तेव्हाच एन्जॉय कर. मोठं झाल्यावर आपलं काम धंद्याला जायला लागते.
मगाशी वावरात जायला आईला बॉटल भरली होती, ती बॉटल खाली करून घेतली. कारण काय ना, दुसरी बॉटलच नव्हती आणि आमच्या जारमध्ये ना काय 20 लिटर पाणी भरत नाही, मग ही बॉटल भरते. आईला म्हणलं ही बॉटल घेऊन जा भरून आणल्यावर. इकडं आईने बारक्याला केळ दिलं होतं. आईला म्हणले बारक्याला एवढं सकाळी केळ खायला द्यायचं, सर्दी बिर्दी झाली तर परत आपल्यालाच खवळत्यान. त्याच्यानंतर मीन भाऊ निघालो होतो प्यायचं पाणी आणायला फिल्टर. फिल्टर पाणी आणायला पोचल्यानंतर ही बाटली अशी भरून घ्यावं लागते. 20 लिटर पाणी काय ह्या बाटलीत बसत नाही जारमध्ये. फिल्टर पाणी भरून झाल्यानंतर मीन भाऊ निघालो घरी. एकेकाळी मी सायकलीवर पाणी न्यायचो, आता गाडी यायला लागली म्हणून काही टेन्शन नाही. घरी आल्यानंतर बघितलं तर आई वावरात गेली होती. मग मी निघालो होतो आईला वावरात पाण्याची बॉटल द्यायला.
गेलीच नाही आई, इथंच थांबली आहे वावरात. वावरातच भेटले मला. आता जर वाचलं वावरात जायचं. पाणी आणून द्यायला पाहिजे उलट त्यांनी, तुम्हाला माहिती का? बाय. बरं झालं आई मी रस्त्यात, इथं तर वावर आहे जवळ.
मी बसलो होतो जेवायला. जेवायला केलं होतं बटाटा आणि तोंडी लावायला चिवडा. मग बटाटा आणि चिवड्याचा मी इकडं बुकना पाडायला चालू केलं. आमचा दिवाळीचा सगळा आयटम संपला, फक्त राहिला चिवडा. चिवडा पण करायला माहिती का, चिवडा हुशारा केला होता त्याच्यामुळं राहिला. त्याच्यानंतर पहिली वलनीचे कपडे काढून घेतले. आम्हाला जायचं होतं वावरात, नाहीतर आई आल्यावर बाबा लगीन ढंचांग ढचांग, बाबा लगीन ढंचांग.
बाबाला फोन आलता की शेजारच्या वावरात वालाची माहिती देणार बाबा आला होता. आपल्याला पण जायचे, आपल्याला पण वावरात यायचे. तर काय माहिती देतोय काय माहिती. आम्ही तर औषधं वेळेच्या वेळेवर मारतोय, पण कसं ज्याचा अनुभव म्हातारा असतो ना त्याचं ऐकलेलंच परवडतं. त्यांनी आपल्या आधी क्षेत्रात ते असलं तर आम्ही उगं 2 वर्ष झाले त्याच्यात तर कितीतरी वर्षाचं एक्सपिरियन्स असेल. आता मीन भाऊ चालू काय करतोय बघ.
त्याच्यानंतर मीन भाऊ निघालो होतो वावरात. मी नव्हतं जाणार, भाऊ म्हणला चल आपल्याला कळण काय माहिती सांगतोय.
पप्पा गेलेत काकाच्या तिकडं, माहिती सांगतात ते बाबा. आम्ही बी चाललो आता तिकडं, काय माहिती सांगतात काय माहिती. आम्ही तर वावरातच बसलो होतो पप्पाला शोधत, पण वावरात नाही पप्पा, काकाच्या तिकडे. काकाची पण वाले.
काकाच्या वालीला व्हिजिट देऊन झाली होती. ते माणूस आणि काका आमच्या वालीला व्हिजिट द्यायला येत होते. मला खरं बघायचं होतं ते माणूस त्या काकाच्या वालीला काय सांगतोय आणि आमच्या वालीला काय सांगतोय. पण काकाच्या वालीतली सभा आम्ही जायच्या आधीच उरकली होती आणि आमच्या वावराच्या दिशेने निघाली होती. त्याच्यानंतर आम्ही आमच्या वालीत बोंबल बिकेवान येडं आणायला चालू केलं होतं. तो बाबा नुसता हातात फुलं घ्यायचा, हे आजार रे ते आजार रे. जसा डॉक्टर म्हणतो पोटाला हात लावून, काल तिखट खाल्लं होतं का, त्याच्यामुळे जुलाब झाल्यात. त्या माणसाच्या आधीच मी सगळ्यांच्या पुढं चाललो होतो. तो माणूस काय थांबायचं नाव नव्हता घेत, नुसती डोळ्याची नजर मारायचा आणि पुढं चालायचा. आमचं सगळं दिंडी पथक त्याच्या मागं चाललं होतं. तो म्हणून ती पूर्व दिशा. त्या माणसाच्या मागं हिंडून माझं पाय दुखायला लागलं. माझे पाय म्हणले, छोटे मालक तुम्ही जरा आराम करा, तुमचं काम नाही. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो काकाच्या वावरामध्ये. काकाच्या वावरात कसं भोपळं आहे क्वालिटी, तारावरचं भोपळं एकदम क्वालिटी असते. त्याला 700-800 बाजार असला का नाही, खालच्या भोपळ्याला 400 रुपये बाजार असतो. कधी बी तारावरच्या भोपळ्याला जास्तच बाजार असतो. इकडं आमचं पप्पा त्या बाबाला म्हणतात, आमच्या वालाला बघितलं औषध काय मारायचे. तो बाबा एक नाही दोनदा आहे. मला तर वाटतंय हो बाबा लय फुगीर दिसतोय. पप्पाला म्हणलं द्या जाईशे सोडून. पप्पा म्हणलं एक बार मारायचं, बघू काय रिझल्ट भेटतोय. माणसामध्ये मीपणा, अहंकार आणि फुगीरपणा असला का नाही, त्याचा शेवट कल्याणच झालं म्हणून समजा. कारण का त्या आयुष्याच्या वाट्यावर ही तीन गोष्टी असल्या का नाही, माणूस कधी सक्सेस होत नाही. त्याच्यामुळं आपलं डोकं आणि मन कधी बी शांत ठेवायचं असतं. त्याच्यानंतर मी आलो होतो आमच्या वावरात. पप्पांचं चाललं होतं एरंड्या निसायचं काम. पप्पांनी किती एरंड्या निसल्यात बघितलं तर एवढ्याच, कारण का एरंड्याला लय वजन नसतं. वर्षभर साचवलं तरी 30-40 किलोच गावतात. पप्पांनी इकडं वाल तोडून ठेवला होता आणि अख्ख्या वावरामध्ये फक्त 5 किलो गावला. थोबाडात हाणण्यासारखं गोष्ट झाली नाही, अख्ख्या वावरात 5 किलो म्हणल्यावर. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं घरी, त्याच्यामुळे गुणीत वाल भरायला घेतली. काही दिवसांनी शेतकरीची जागा व्यापारी घेणार आणि व्यापारी म्हणून त्या भावात तुम्हाला भाजीपाला घ्यायला लागणार आणि तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी येणार. शेतकरी आपल्याला 10 रुपयाची भाजी 5 रुपयाला द्यायचा. कुणीतरी खरंच म्हणलंय बरं का, मेल्यानंतरच स्वर्ग दिसतो. त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो घरी. पप्पांना पण घेतलं होतं. पप्पांना म्हणलं इथं बसून काय करणार आहे, चला घरी आपलं. घरी आल्यावरती गोणीचं वजन केलं तर गोणीचं वजन सहज केलं. गोणीचं वजन किती भरलं, 4 किलो 95 ग्रॅम. त्याच्यानंतर मी बसलो होतो वाल निवडायला. सोम्या येईन गोम्या येईन याची नाही वाट बघायची, नाहीतर शेवट आपल्यालाच निवडायला लागतंय. वाल निवडून झाल्यानंतर लगेच बेडशीट हातरून घेतलं. एवढी सेवा कुणाची नसन, पण ह्या वालीची लय सेवा करावा लागते. लगेच बेडशीटवरती वाल टाकायला चालू केली. त्याच्यानंतर वालीला झाकून ठेवलं. इतर वेळी केवढा ढीग असायचा, एक बेडशीट पुरत नव्हतं. आता एवढीसा ढीग बघून काय का, एवढा माल चांगला होता आणि एवढा माल खराब निघाला होता. म्हणजे निबऱ्या शेंगा होत्या, किडक्या शेंगा नव्हत्या. फक्त त्याच्यात बी निबरी शेंग गावली ना, काय म्हणणार माहिती का शेतकऱ्याला, निबरा माल आहे, चांगला माल नाही. त्याचा बी पैसा करणार, पण शेतकऱ्याला नुसतं डागमवायचं, मग शेतकरी कमी भावात देतो असं करतात. कामावरून आल्यानंतर आईची चालली होती इकडे देवपूजा. त्याच्यानंतर मस्तपैकी एक कप चहा गाळून घेतला. आईने चहा ठेवला होता.
त्याच्यानंतर मी इकडं खारी टोस्टचा बुकना पाडायला चालू केला. आजच्याला काय एवढाच बॉक्स आहे ना, अजून एक बॉक्स, मग आपली चहा चपाती परत कमिंग सून. त्याच्यानंतर मी निघालो होतो सोसायटीमध्ये पैसे भरायला. सोसायटी भरायला आलो होतो तर बाबो माझ्या आधी एक नंबर, एवढ्या लवकर येऊन पण. सोसायटी भरून झाल्यानंतर मी निघालो होतो घरी. 8च्या पुढं तर मरणाची गर्दी असते. वांग्याचं कालवण बघून मी इकडे डायरेक्ट निर्णय चेंज केला. सकाळचा बटाटा भातात वाटला आणि इकडे बुकना पाडायला चालू केलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.